नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातम्या ही अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एस टी महामंडळ नागरिकांना यंदाच्या राज्य अर्थसंकल्पात शिंदे फडणवीस सरकारने महिलांसाठी एक विशेष योजना घोषणा केली. योजनेअंतर्गत राज्यातील महिला आता तिकीट दरात पन्नास टक्के सवलत एस टीमध्ये प्रवास करण्यात येणार आहे. जरी या योजनेची अर्थसंकल्प घोषणा झाली असेल तरी देखील याची प्रत्यक्षात अंमलबजावणी सतरा मार्च दोन हजार तेवीसपासून शिंदे फडणवीस शासनाने सुरू केली आहे. महोत्सही ज्येष्ठ नागरिक एस टीमधून मोफत प्रवास करतात. दरमहा ते सत्तर कोटी रुपये मिळतात. सध्या एस टीतून दररोज पन्नास ते पंचावन्न लाख प्रवाशांची प्रवास करतात आणि विविध योजनांमुळे महामंडळाला दिवसाला रकमेसह बावीस ते चोवीस कोटी रुपयांचे उत्पन्न मिळू लागले आहे. त्यातून अडचणीतील लाल परीचा प्रवास सुरू आहे. आता राज्यात सरकारने अर्थसंकल्प जाहीर केल्यानुसार परिपत्रक निघाल्यानंतर महिला प्रवास दरात पन्नास टक्क्याची सवलत लागू होईल. त्याचाही मोठा आधार लाल परीला मिळणार.